नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Shri Gajanan Maharaj मंदिर येथे सेवा देणाऱ्यांचे गोपाल राठोड यांनी मानले आभार. न भूतो न भविष्यती असे नियोजन केल्याचे गोपाल राठोड यांचे म्हणणे. Digras येथील श्री संत गजानन महाराज मंदिर येथे प्रगट दिन साजरा झाला. स्वादी हरिभक्त परायण सोनालीताई करपे यांनी केलेली श्री शिवमहापुराण कथा असो वा दैनंदिन कीर्तन महोत्सव नियोजनबद्ध पद्धतीने झालेच, परंतु श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त एकोणीस फेब्रुवारी रोजी जो महाप्रसाद झाला त्या महाप्रसादाचा लाभ पंचवीस ते तीस हजार भाविकांनी घेतला. विशेष म्हणजे जे शेकडो सेवेकरी यांनी केलेली सेवा तसेच हजारो महिलांनी स्वतःच्या घरून भाकरी बनवून आणल्या अशा सेवेकरी महिला, पुरुष, युवक, युवती या सर्वांचे गोपाल राठोड यांनी आभार व्यक्त केले आहे. आपण दिग्रसकर असल्याने व गोपाल राठोड हे Digras शहर शिवसेनेचे पदाधिकारी आहे. सेवा करणाऱ्या सेवेकऱ्यांची सेवा बघून आपण भारावून गेल्याचे गोपाल राठोड यांनी म्हटले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.